जेव्हा कधी वाटल ना आयुष्यात खूप दुःख आहे, एकदा फक्त छत्रपती संभाजी महाराजांना आठवा. जाणीव होईल आपलं दुःख काहीच नाही आहे.
वळवळत ती सुद्धा तयार नव्हती संभाजीराजापासून पोरक व्हायला. अरे, ज्या जिभेनं उमटवले जगदंब जगदंबचे बोल, ज्या जिभेनं दिली किलकारी हर हर महादेवची, ज्या जिभेनं केला जागर जय भवानीचा, जी जीभ म्हणत राहिली आऊसाहेब, मासाहेब, बाबासाहेब, ती जीभ पडली होती समोरच वळवळत. एक नाही, दोन नाही, तब्बल 40 दिवस अनन्वित अत्याचार चालला होता. अरे, बोकड सोलावं असं संभाजींचं कातड सोलून काढलं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं, चर्र यातनांचा जाळ जाळ झाला नुसता. कुणीतर यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून न्यायचं. कुणीतर यायचं, हाताची बोट छाटायचं. कुणीतर यायचं, तलवारीच्या पात्यानं मांसाचे लगदे कापायचं, कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. अरे, कुणी बघितलं असतं तर वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे. अरे, भूतासारखी अवस्था झालेली आणि एवढं सगळं होऊन सुद्धा माझा सर्जा सोसत राहिला, सहन करत राहिला. का? आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत या अस्मितेसाठी, स्वराज्यासाठी, राष्ट्रधर्मासाठी सहन करत राहिला 40 दिवस. अखेर उगवली फाल्गुनी वद्य अमावस्या, 11 मार्च 1689. औरंगजेबाची अखेरची सजा, संभाजीचं मस्तक कलम करा. आणि